नमस्कार, मी Dr Amit Karkare आणि होमिओ टॉक्स विथ डॉक्टर अमितच्या या भागामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. या भागामध्ये किंवा या सिरीजमध्ये आपण कॉमेंट्समध्ये दर्शकांनी जे प्रश्न विचारलेले असतात त्या प्रश्नांना आपण उत्तर देत असतो आणि मुख्यत्वे करून या प्रश्नांमध्ये ज्या गैरसमज, काही समजुती, काही कॉमनली विचारले जाणारे प्रश्न आणि मनात येणाऱ्या काही शंका या मुख्यत्वे करून असतात. तर प्रियांकाजी यांनी एक आठवड्याभरापूर्वी अशी एक शंका विचारली होती की जुनी औषधं समजा स्टॉकमध्ये ठेवलेली असतील तर ती किती काळ इफेक्टिव्ह राहतात. म्हणजे समजा माझ्याकडे एखादं औषध मी आणलं आहे आणि ते 2 वर्ष झाली आहेत माझ्याकडे आहे, 4-5 वर्ष झाली आहेत, माझ्या आजीचा एक मला बॉक्स मिळाला, त्याच्यामध्ये होमिओपॅथिक औषधं आहेत, गोळ्या आहेत की ज्या मेडिकेट केलेल्या होत्या, तर त्या मी वापरू शकते का आणि मी किती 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 वर्षानंतर त्या एक्सपायरी होतात, सो एक्सपायरी डेट असते का, असा एक प्रश्न होता. तर त्या प्रश्नाबद्दलच आज आपण थोडीशी चर्चा करूया. मी जेव्हा प्रॅक्टिस सुरू केली तेव्हा या प्रकारचे लाकडी बॉक्सेस आणि त्याच्यामध्ये त्या काचेच्या बॉटलमध्ये कॉर्क लावलेल्या गोळ्या असं एक खूप कॉमनली चित्र दिसायचं होमिओपॅथिक डॉक्टरांच्याकडे. माझ्याकडे सुद्धा छोट्या छोट्या म्हणजे 1 ड्रॅम 2 ड्रॅम्सच्या काचेच्या बाटल्या होत्या की ज्याच्यामध्ये आम्ही औषध भरून ठेवायचो. 30 ml 100 ml dropper bottles ज्या आजकाल सर्रास मिळतात त्या घेण्याइतकी एकतर ऐपतही नव्हती, कारण सगळंच कर्ज बिर्ज काढून क्लिनिक घेतलं होतं आणि सगळ्या खर्चाची सगळी तंगी असायची. सो 1 ड्रॅम 2 ड्रॅम औषध मागवायचं, ते वापरलं गेलं, त्याच्यातून पैसे जनरेट झाले की मग पुन्हा जरा मोठं घ्यायचं. आणि मग काही काही अगदी नेहमी लागणारी जी औषधं होती, बेलाडोना किंवा ॲकोनाईट किंवा कॅलेंडुला, तर ती औषधं फक्त 30 ml 100 ml अशा स्वरूपामध्ये घेतली जायची. तो असा बॉक्स म्हणजे 1 ड्रॅम 2 ड्रॅम्सचा 200 बॉटल्सचा 100 बॉटल्सचे असे लाकडी बॉक्सेस हे अजूनही माझ्या क्लिनिकमध्ये वरती ठेवलेले आहेत. आणि आता अशी काही औषधं की जी खूप रेअरली वापरली जातात किंवा तेव्हा घेतली होती पण ती फारशी लागली नाहीत कधी, ती अजूनही त्या बॉक्सेसमध्ये आहेत. आणि कधीतरी लागलं आमच्याकडे माझ्या स्टुडंट्सनी त्या बॉक्सेसमध्ये कुठली कुठली औषधं आहेत त्याचा एक चार्ट करून ठेवलेला आहे, त्याचा एक एक्सेल शीट करून मला दिलेलं आहे. सो एखादं रेअर औषध काही हवं असेल, 50 ml CMची जे काही बॉटल्स आहेत त्या त्याच्यामध्ये आहेत. सो ती औषधं सगळी त्याच्यात ठेवलेली असतात. आणि आम्हाला कधी लागलं तर I always have माझ्या लॅपटॉपवर मेडिसिन स्टॉक अशी एक एक्सेल शीट आहे, तर त्याच्यामध्ये बघितलं तर वुडन बॉक्समध्ये कुठली औषधं आहेत हे लिहिलेलं असतं. सो खूप कमी लागणारी औषधं जी रेअरली वापरतो ती त्याच्यामध्ये अजूनही मिळतात. मी त्याचा एक फोटो पण तुम्हाला दाखवतो. सो तशी औषधं आहेत आणि त्यातली काही औषधं म्हणजे आता आपण प्रियंकाजींच्या प्रश्नांना आपण आधी उत्तर देऊया. त्यातली काही औषधं अशी आहेत की जी मी 2000 साली जेव्हा प्रॅक्टिस सुरू केली तेव्हा विकत घेतलेली आहेत. त्याच्यानंतर का पुढच्या 5-1 वर्षामध्ये विकत घेतलेली आहेत, कारण एक 6-7 वर्षामध्ये मोठ्या बॉटल्या विकत घेणं सुरू झालं हे. पण पहिल्या 5-6 वर्षांमध्ये म्हणजे 2000 सालापासून 2010 सालापर्यंतची विकत घेतलेली अशी खूप सारी औषधं त्याच्यामध्ये आहेत. आणि माझा अनुभव असा आहे की ती जी औषधं आहेत तर एखादा पेशंट आला त्याला त्या औषध द्यायला लागणार आहे तर ते औषध दिल्यानंतर अजूनही तेवढाच चांगला गुण येतो. सो आता साधारण 15 एक वर्ष झाली ती औषधं तिथे आहेत आणि तरी पण त्याचा गुण अगदी व्यवस्थित आहे, कारण ती उडून गेलेली नाही आहेत. ती अशा ठिकाणी ठेवलेली आहेत की त्या लाकडी बॉक्समध्ये त्यांना डायरेक्टली सनलाईट किंवा कुठलाही स्ट्रॉंग वास किंवा डायरेक्ट सनलाईट याच्यापासून ती लांब, जसं लिहिलेलं असतं ना कूल ड्राय प्लेसमध्ये ठेवा, तशी ती ॲक्च्युली तिथे ठेवलेली आहेत. त्यामुळे काहीच प्रॉब्लेम नाही. ही आमच्या मुद्दाम पेटीचा काढलेला हा फोटो <clears throat> त्यातल्या मला खूप छान वाटलं, कारण मी हा एक फोटो इंस्टाग्रामवर पण शेअर केला होता आणि डॉक्टर पुरिया म्हणून आहेत तर त्यांचा मला त्याच्यावर मेसेज आला होता की त्यातला I think सॅम्ब्युकस हे जे आहे औषध ते अक्षर माझं आहे. सो असं खूप छान वाटतं ना, नॉस्टॅल्जिक काहीतरी एकदम अचानक सापडलं एक 10-12 वर्षापूर्वीचं आपल्याच आयुष्यातलं खरं. तर ही जी औषधं आहेत सगळी, त्यातली काही काही औषधं ही आता रिसेंट घेतलेली आहेत, पण त्यातली जी अगदी छोट्या बॉटल्स आहेत की ज्याच्यावर नावं लिहिलेली दिसत नाही, नावं दिसत नाही आहेत, तर ती सगळी औषधं ही माझ्या अगदी पहिल्या 5-10 वर्षामधली आहेत क्लिनिकच्या. सो 15 ते 20 वर्ष जुनी औषधं आहेत आणि त्याचे समजा कोणी पेशंट आले आणि ते औषध उडून गेलं नसेल तर ते तितकंच इफेक्टिव्ह आहे असं मला माझा अनुभव सांगतो. So coming back to the question, कितीही वर्ष तसं बघायला गेलं तर त्याला एक्सपायरी काही नसते. ऑब्व्हियसली प्रत्येक बॉटलवर आजकाल एक्सपायरी लिहिलेली असते, कारण त्यांना लिगली तशी लिहिणं अपेक्षित आहे. पण जर ते औषध तुमच्याकडे असेल, ते उडून गेलं नसेल तर मात्र त्याला काही एक्सपायरी नाही. उडून गेलं नसेल हे मी सारखं सारखं म्हणतोय, कारण आत्ताचा माझा अनुभव असा आहे की जे सील्ड बॉटल्स मिळतात, मग ते कुठल्याही कंपनीचे असोत, मी कंपनीची नावं घेत नाही, तर ते उन्हाळ्यामध्ये टिपिकली आपण जेव्हा त्या टेबलवर ठेवलेल्या असतात बाटल्या तर हमखास ती औषधं उडून जातात. आणि पण या लाकडी बॉक्सेसमध्ये अशा घट्ट कॉर्क लावून ठेवलेली जे काही औषधं आहेत ती वर्षानुवर्ष माझ्याकडे आहेत. काल परवाच यातलं चायना आर्स मी एका कुठल्या तरी एका पेशंटला दिलं आणि त्यांचा मला फोन आला होता की त्याचा खूप उपयोग झाला आहे म्हणून, म्हणजे त्या औषधाचा. सो कितीही वर्ष जर ते उडून गेलं नसेल आणि जर ते योग्य प्रकारे ठेवलं असेल तर त्याला काही एक्सपायरी नाही, हा त्याचा हे. पण सगळ्यात महत्त्वाचं आहे म्हणजे आपण त्यांचं रक्षण करणं महत्त्वाचं आहे. सो कूल ड्राय प्लेसमध्ये ठेवलात तुम्ही औषध तर त्याला कुठल्याही प्रकारची एक्सपायरी नाही.
या प्रकारच्या एवढ्या छोट्या बाटल्या आता आपण वापरत नाही, पण असे छोटे छोटे बॉक्सेस पूर्वी प्रत्येकाकडे असायचे. मला आठवत आहे, एक खूप पुण्यातली खूप एक प्रसिद्ध व्यक्ती होती, जे डॉक्टर नव्हते पण त्यांचा होमिओपॅथीचा अभ्यास खूप चांगला होता. सो त्यांचाही एक बॉक्स ते गेल्यानंतर मला मिळाला आणि मी तो खूप आदराने आणला, कारण अशा मोठ्या व्यक्तींचे हात त्या बॉक्सला लागलेले असतात. डॉक्टर आठले म्हणून एक सातारला होते, त्यांचा तर मोठा म्हणजे फक्त लाकडी बॉक्स नाही, त्यांची अख्खी एक पेटी आहे ज्याच्यामध्ये तुम्ही पुस्तकं वगैरे बरंच काय काय ठेवू शकता. अशी एक लाकडी अक्षरशः खजिन्याची पेटी असावी तशी पेटी डॉक्टर आठल्यांची. डॉक्टर आठले हे स्वातंत्र्य पूर्व काळामध्ये साताऱ्यामध्ये होमिओपॅथिक प्रॅक्टिस करायचे. त्यांची काही पुस्तकं पण आहेत, थेरपेटिक्सची पुस्तकं आहेत. आणि ते it was very fortunate of me की त्यांची मुलगी डॉक्टर देशपांडे, तर त्यांनी शी वॉज व्हेरी, म्हणजे मी त्यांना जेव्हा भेटलो 15-20 वर्षापूर्वी तेव्हा त्यांचं वय 80 होतं, त्या मुलींचं, मुलगी आहे त्यांची. तर त्यांनी मला ती पुस्तकं त्यांची आणि त्यांचा बॉक्स तो सगळा दिला होता. आणि मग तो आम्ही खूप घासून पुसून माझ्या क्लिनिकमध्ये अजून तो मागे ठेवलेला आहे माझ्या, आणि तो घासून पुसून त्याला पॉलिश बिलिश करून आम्ही तो पूर्ण पूर्वीच्या अवस्थेमध्ये नेऊन तो ठेवला आहे. कारण डॉक्टर आठल्यांसारख्या खूप मोठ्या डॉक्टरांचे त्याला हात लागले होते, त्यांनी तो वापरला होता. आणि अशा बॉक्सेसमध्ये जर तुम्ही व्यवस्थित औषधं ठेवलीत, त्या बॉक्समध्ये अशीच अशा खणांच्या एक ड्रॉवर आहे, ज्याच्यामध्ये माझी सगळी 10 एमची 2 ट्रॅमच्या सगळ्या बॉटल्स तिथे ठेवलेल्या आहेत मागे, 10 M आणि CMच्या. सो त्या मी हमखास तो बॉक्स वापरतो. सो अशा बॉक्समध्ये आणि अशा व्यवस्थित ह्याच्यात जर तुम्ही ते ठेवलं तर I think त्याला काही प्रॉब्लेम येत नाही. सो किती वर्ष वापरा, काही प्रॉब्लेम नाही. पण तुम्हाला असेच काही प्रश्न असतील तर कृपया कॉमेंट सेक्शनमध्ये कळवा तुमच्या शंका, प्रश्न, तुमचे इनपुट्स, आणि मला नवीन नवीन व्हिडिओ करण्यासाठी जर काही तुमच्याकडे विषय असतील तर प्लीज मला कळवत राहा, जेणेकरून आपण त्या विषयांच्या सोबत आपण आपल्या चॅनलवर भेटत जाऊ. सो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन विषय, नवीन शंका, नवीन प्रश्न आणि त्याची नवीन उत्तरं याच्या सकट भेटूया. तोपर्यंत आपली काळजी घ्या. धन्यवाद.